Hello friends, welcome to Mpsc Trick channel. मी अजय कुमार गोसावी. आज आपण एक नवीन सिरीज सुरू करतो, ती मराठी व्याकरणाच्या संदर्भातला आहे. त्यामध्ये परिक्षेला हमखास विचारल्या जाणाऱ्या 500 म्हणी, तर त्याच्यासाठीची ही सिरीज आहे. तर या सिरीजमध्ये आपण भाग करणार आहोत, कारण एकदमच सगळ्या म्हणी एकदम कव्हर करायचं म्हटलं तर ते खूप डिफिकल्ट जातं. त्याच्यामुळे 50-50 म्हणींचा आपण प्रत्येक भाग करणार आहोत. त्याच्यामध्ये परीक्षेला विचारल्या जाणाऱ्या महत्त्वाचे म्हणी असतील तर ते आपण या लेसनमध्ये घेणार आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण वेळ न दौडता काय करूया, आपल्या लेसनला सुरुवात करूया. आपली आजची पहिली म्हण आहे ती म्हणजे अगं अगं म्हशी मला कोठे नेशी अशी म्हण आहे. तर त्याचा अर्थ होतो ते म्हणजे स्वतःची चूक जी असेल तर एखादी व्यक्ती स्वतःची चूक मान्य न करता त्यासाठी तो इतरावर दोष ठेवतो, तर त्याचा अर्थ तसा होतो. म्हणजे अगं अगं म्हशी मला कोठे नेशी म्हणजे स्वतःची चूक मान्य न करता दुसऱ्यावर दोष ठेवणं, अशा व्यक्तींना अगं अगं म्हशी मला कोठे नेशी अशी ही म्हण वापरली जाते. दुसरी म्हणजे की सगळ्यांना माहीत असणारी ती म्हणजे आयत्या बिळात नागोबा, म्हणजे दुसऱ्याने स्वतःसाठी केलेल्या गोष्टींचा आयता फायदा घेणे, तर आयत्या बिळात नागोबा ही सगळ्यांना माहीत आहे. त्याच्यानंतर आयजीच्या जीवावर बायजी उदार, आयजीच्या जीवावर बायजी उदार म्हणजे काय करणं, तर दुसऱ्याचा पैसा जो आहे ना तो खर्च करून आपलं औदार्य दाखवणं, म्हणजे आयजीच्या जीवावर बायजी उदार. त्याच्यानंतर सगळं महत्त्वाचं आपल्याच पोळीवर तूप ओढणे ही एक महत्त्वाची म्हण आहे. आपल्याच पोळीवर तूप ओढणे म्हणजे स्वतःचाच फायदा आहे ना तेवढाच बघून घेणं आणि तेवढाच साधून घेणे. म्हणजे बरेच राजकीय पक्ष त्यातले जे कॅन्डिडेट असतात नंतर ते याचा उपयोग करून घेतात. म्हणजे जे उमेदवार असतात प्रत्येक राजकीय पक्षाचे, तर त्या निवडणुकीचं वार आहे तर त्यांच्यासाठी ही म्हण एकदम योग्य ठरते. ते म्हणजे आपल्याच पोळीवर तूप ओढणे म्हणजे स्वतःचाच फायदा पाहून तेवढा साधून घेणे, त्यालाच काय म्हटलं जातं, आपल्याच पोळीवर तूप ओढणे. त्याच्यानंतर आपला हात जगन्नाथ म्हणजे आपली जी प्रगती असेल किंवा आपली महत्वाकांक्षा, आपण पुढे जाण्याची प्रगती, तर याच्यावर आपल्या सर्व कशावर डिपेंड आहे, तर आपल्या कर्तृत्वावर डिपेंड आहे. जर आपलं कर्तृत्व व्यवस्थित असेल तर आपली प्रगती नक्कीच होईल. म्हणजे एखाद्या एक्झाममध्ये परीक्षेला जागा जर कमी आल्या तर आपण असं नाही म्हणू शकत मी पास होणार नाही. जर तुम्ही जागा जरी कमी आल्या परंतु तुमच्या कर्तृत्वावर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही ती नक्कीच तुमची प्रगती करू शकाल. म्हणजे आपला हा जगन्नाथ ही तिथं म्हण योग्य ठरते. त्याच्यानंतर पुढची म्हण येते ते म्हणजे अति तेथे माती, म्हणजे कोणत्या गोष्टीचा तुम्ही जर अतिरेक केला ना तो नक्की वाईटच असतो, म्हणजे अति तेथे माती. त्याच्यानंतर पुढची म्हण येते ते म्हणजे आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं, ही एक महत्त्वाची म्हण आहे. म्हणजे आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं म्हणजे काय आहे, तर आंधळं दळतं का आणि कुत्रं पीठ खातं असं म्हटलेलं आहे. म्हणजे एखादं काम असेल तर एकानं करावं आणि दुसऱ्यानंच त्याचा फायदा घ्यावा, अशा प्रकारची ही म्हण असते, आंधळे दळते कुत्रं पीठ खाते. त्याच्यानंतर पुढची म्हण येते ते म्हणजे आधी पोटोबा मग विठोबा, म्हणजे अगोदर आपल्या पोटाची सोय व्हावी त्यानंतर देवधर्म देवाबाबतचं सर्व काही करावं, म्हणजे आधी पोटोबा मग विठोबा.
त्यानंतर पुढची म्हण आहे अडला हरी गाढवाचे पायधरी. पुढची म्हण काय आहे? अडला हरी गाढवाचे पायधरी. म्हणजे एखाद्या हुशार माणसाला देखील अडचणीच्या वेळी एखादा मूर्ख जरी माणूस असेल तर त्याची विनवणी करावी लागते. म्हणजे अडला हरी गाढवाचे पायधरी हा त्याचा अर्थ होतो. त्याच्यानंतर आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळी. म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे अशा त्याचा अर्थ आहे. आंधळा मागतो एक डोळा परंतु देवानं दोन दिलेत असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यानंतर पुढची म्हण आहे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. म्हणजे जो जो माणूस असेल तर जास्त शहाणपणा करायला जातो त्याचे मुळीच कोणतेही काम होत नाही. म्हणजे अतिशहाणा असेल ना तर त्याचा नक्की बैल रिकामा अशी एक म्हण आहे. त्यानंतर पुढची एक म्हण आहे तर त्या म्हणीमध्ये तुम्हाला गाळलेल्या जागा भरा असं विचारलं जाऊ शकेल. ते म्हणजे आधी शिदोरी मग टिंबटिंब असं दिलं जाईल. तर आधी शिदोरी मग जेजुरी असं म्हटलेलं आहे. म्हणजे आधी शिदोरी, शिदोरी म्हणजे काय तर आपलं जेवण, भोजन, भोजन म्हणतो आपण. आधी भोजन मग देवपूजा, जेजुरी म्हणजे देवपूजा असं घेतलेलं आहे. म्हणजे आधी शिदोरी मग जेजुरी या म्हणीमध्ये ना तर तो तुम्हाला शिदोरी आणि जेजुरी हे समजलं पाहिजे. त्याच्यानंतर पुढची म्हण आहे असतील शिते तर जमतील भूती. म्हणजे समजा जर एखाद्या माणसाकडून जर फायदा होणार असेल तर त्याच्याभोवती बरीचशी माणसं गोळा होतात. जर एखाद्या माणसाकडून फायदा होत नाही तर माणसं गोळा होणार नाही. म्हणजे काय म्हटलंय की असतील शिते तर काय होईल, जमतील भूते अशी ही म्हण आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हण येते ते म्हणजे आचारभ्रष्टी सदा कष्टी. आता ह्या म्हणीमध्ये सुद्धा तुम्हाला काय लक्षात ठेवायचं तर फिल इन the ब्लँक्समध्ये ही विचारली जाऊ शकेल. आचारभ्रष्टी सदा कष्टी म्हणजे ज्याचे आचार विचार चांगले नसतात ना तर तो तो नेहमी दुःखीच असतो असं त्यांना म्हणायचं ह्या म्हणीमधून. आचार भ्रष्टी, भ्रष्ट म्हणजे चांगले नसणारे, सदा कष्टी, कष्टी म्हणजे सदा दुःखात असणारा अशा अर्थानं तो घेतलेला आहे. म्हणजे आचारभ्रष्टी सदा कष्टी ही एक म्हण आहे की जो तुम्हाला लक्षात ठेवायचे, भ्रष्टी कष्टी या दोन पॉईंटमुळे. त्याच्यानंतर पुढचं म्हण आहे 8 हात लाकूड आणि 9 हात ढिपली. ही सुद्धा म्हण महत्वाची आहे. का तर ही सुद्धा तुम्हाला फिल इन the ब्लँक्समध्ये विचारली जाऊ शकेल. हा 8 हात लाकूड आहे आणि 9 हात ढिपली म्हणजे अत्यंत मूर्खपणाची अतिशयोक्ती करणं, मूर्खपणा आणि अतिशयोक्ती. म्हणजे 8 हात लाकूड आहे आणि तुम्ही 9 हात ढपली जर बघत असाल तर ती अत्यंत मूर्खपणाची अतिशयोक्ती, हा एक म्हण महत्वाची आहे. त्यानंतर पुढची म्हण आहे की जे सध्याच्या पिढीला योग्य ठरते की लग्न झाल्यानंतर तो बायकोचा गुलाम होतो असं म्हटल्यासारखं. म्हणजे आईचा काळ बायकोचा मवाळ, म्हणजे आईकडे दुर्लक्ष करून बायकोची काळजी घेणारे, त्यासाठीची म्हण आहे. ते म्हण आहे आईचा काळ, काय म्हण आहे?
आईचा काळ आणि बायकोचा मवाळ ही एक म्हण आहे. हे सुद्धा काळ मवाळ या दोन्ही गोष्टी नक्की लक्षात घ्या. आईचा काळ बायकोचा मवाळ म्हणजे आईकडे दुर्लक्ष करून बायकोची काळजी घेणाऱ्याला आईचा काळ बायकोचा मवाळ अशी म्हण योग्य ठरते. त्याच्यानंतर आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास, म्हणजे मुळातच जो आळशी माणूस आहे तर त्याच्या आळशी वृत्तीला पोषक अशी अवस्था तयार होणं किंवा तशी कंडिशन तयार होणं, त्याला काय म्हटलं जातं? आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. त्याच्यानंतर पुढची म्हण आहे आपलेच दात आपलेच ओठ. म्हणजे आपल्याच माणसाने जर चूक केली त्यानंतर अडचणीची परिस्थिती निर्माण होते, त्यावेळी ही म्हण योग्य ठरते. त्या म्हणीला काय म्हणतात? आपलेच दात आपलेच ओठ. ही सुद्धा खूप महत्त्वाची म्हण आहे. त्याच्यानंतर पुढचं म्हण येतं ते म्हणजे अंथरूण पाहून पाय पसरावे. म्हणजे आपल्या ऐपतीप्रमाणे आपण आपला खर्च ठेवावा, यासाठी ही म्हण आहे. अंथरूण पाहून काय करावं? पाय पसरावं. त्याच्यानंतर पुढची म्हण आहे ती सुद्धा खूप महत्त्वाची आहे, आवळा देऊन कोहळा काढणे. म्हणजे आवळा आणि कोहळा हे दोन वर्ड यातले खूप ट्रेस करण्यासारखे आहेत. आवळा देऊन कोहळा काढणे म्हणजे एखाद्या क्षुल्लक गोष्टीचा मोबदल्यात काय करणं, खूप मोठा फायदा करून घेणं, तर त्याला आवळा देऊन काय म्हटलं जातं? कोहळा काढणे हे त्याचा अर्थ होतो. त्याच्यानंतर आलिया भोगाशी असावे सादर. आलिया भोगाशी असावे सादर ही सुद्धा म्हण महत्वाची आहे. म्हणजे कुरकुर न करता निर्माण झालेली परिस्थिती जी असेल तर ती स्वीकारणं, त्याला काय म्हणतो? आलिया भोगाशी असावे सादर. त्याच्यानंतर पुढचं म्हण आहे अचाट खाणे मसनात जाणे. ही महत्वाची आहे. म्हणजे खाणे, अचाट आणि मसनात हे दोन्ही शब्द महत्वाचे आहेत. अचाट खाणे मसनात जाणे म्हणजे खाण्यापिण्यात एवढा जास्त प्रमाणात करणे किंवा त्याचा अतिरेक करणे की ऑब्व्हियसली तुमच्या शरीराला ते लागणारच नाही, त्याचा परिणाम वाईटच होणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे अचाट खाणे मसनात जाणे ही सुद्धा म्हण खूप महत्वाची आहे. त्यानंतर पुढची म्हण आहे आधी बुद्धी जाते नंतर लक्ष्मी जाते. म्हणजे बुद्धी आणि लक्ष्मी या दोन वर्डावर तुम्ही वर्डवर थोडासा ट्रेस करू शकता. म्हणजे आपलं अगोदर आचरण बिघडतं, त्यानंतर आचरण बिघडल्यानंतर हळूहळू आपली दशा सुद्धा बदलते, असं त्या म्हणीचा अर्थ होतो. म्हणजे आधी बुद्धी जाते नंतर लक्ष्मी जाते. बुद्धी आणि लक्ष्मी ह्या वर्डवर थोडंसं ट्रेस करू शकता. त्याच्यानंतर आपण हसे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला, ही एक म्हण आहे. हा, लोकाला आणि नाकाला असं केलेलं आहे आणि आपण हसे लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला म्हणजे ज्या दोषाबद्दल आपण दुसऱ्याला हसतो ना तोच दोष स्वतःच्या अंगी असणं, त्या अर्थाने ही म्हण आहे. आपण हसे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला. त्यानंतर आपल्याचा तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट, म्हणजे स्वतःचं चांगलं आणि दुसऱ्याचं वाईट अशी जी प्रवृत्ती असते लोकांमध्ये, तेव्हा आपण म्हणतो आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट. ओके.
त्याच्यानंतर पुढची जी म्हण आहे याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फिल इन the ब्लँकसाठी महत्वाचे अळीमिळी गुपचिळी अशी म्हण आहे. म्हण काय आहे? अळी मिळी गुपचिळी. म्हणजे एखादं रहस्य असेल तर ते उघडकीला येऊ नये म्हणून सर्वांनी मूग गिळून गप बसायचं. त्या म्हणीचा अर्थ म्हणजेच ती म्हण कोणती? अळी मिळी गुपचिळी. काय म्हण आहे? अळी मिळी गुपचिळी. म्हणजे एखादे रहस्य जर उघडकीला येऊ नये म्हणून सर्वांनी मूग गिळून गप बसणं, त्याला अळी मिळी गुपचिळी अशी म्हण योग्य ठरते. त्याच्यानंतर पुढची जी म्हण आहे ही सुद्धा खूप फिल इन the ब्लँकसाठी उपयुक्त आहे. ते म्हणजे अहो रूपम अहो ध्वनी. म्हणजे रूपम आणि ध्वनी असे दोन अर्थ शब्द आहेत त्यातले, ते नक्की समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे एकमेकांच्या ज्या मर्यादा असताना किंवा एखादे ड्रॉबॅक असतात ते आपण न दाखवता उलट पक्षी आपण एकमेकांची खोटी स्तुती करतो. का महत्त्वाची आहे? तर सध्या इलेक्शनचं वार आहे आणि इलेक्शनच्या वाऱ्यामध्ये असे उमेदवार एकमेकावर खोटी स्तुती करतच असतात. त्यामुळं अहो रूपम अहो दोन्ही ही म्हण तिथे योग्य सार्थ ठरते. म्हणजे एकमेकांच्या मर्यादा आहेत ना त्या न दाखवता उलट पक्षी आपण काय करणं, त्यांच्या खोटी स्तुती करणं त्यांच्यासाठी महत्त्वाची म्हण आहे. अहो रूपम अहो ध्वनी हे नक्की लक्षात घ्या. फिल इन the ब्लँकसाठी ही मरची म्हण आहे ती खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर पुढची म्हण आहे ती म्हणजे इच्छा तेथे मार्ग. इच्छा तेथे मार्ग म्हणजे एखादी गोष्ट जर तुम्हाला करायची इच्छा असेल ना तर तिथं काहीतरी मार्ग निघतोच. म्हणजे समजा तुम्हाला PSIची परीक्षा पासच व्हायचं आहे, ठरवलंच आहे आपण, जर तुम्ही असं ठरवलं तर तिथं काही ना काही मार्ग निघतोच म्हणून तुम्ही पास होताच, म्हणजे तुम्ही पास होणारच. परंतु जर तुमची इच्छाच नसेल तर एखाद्या गोष्टीची, तर तुम्ही ती नक्की पास होणार नाही. त्यानंतर पुढची म्हण आहे इकडे आड तिकडे विहीर. म्हणजे सर्व बाजूनी किंवा दोन्ही बाजूनी अडचणीची परिस्थिती निर्माण होणं, त्याला आपण इकडे आड तिकडं विहीर असं म्हणतो. त्याच्यानंतर पुढची म्हण आहे उठता लात बसता बुक्की. ही एक म्हण आहे. म्हणजे एखाद्या प्रत्येक कृत्याबद्दल जर एखाद्याला अद्दल घडवायची असेल तर त्याला पुन्हा पुन्हा शिक्षा करणं, अशा अर्थाने ही म्हण आहे. म्हणजे नो डबल जेपर्डी. ओके, उठता लात बसता बुक्की हे लक्षात घ्या, उठता लात बसता बुक्की. त्याच्यानंतर उडत्या पाखराची पिसं मोजणं, म्हणजे हे इंटरेस्टिंग म्हण आहे का तर ही अतिशयोक्ती टाईप आहे ना. उडत्या पाखराची काय करणं, पिसं किती आहेत ते मोजणं, म्हणजे एकदा सहजपणे असणाऱ्या अवघड गोष्टींची परीक्षा करणे, अगदी सहजपणे अवघड गोष्टींची परीक्षा करणे या अर्थाने ही म्हण म्हणजे अतिशयोक्ती टाईपच आहे. त्याच्यानंतर उधारीचे पोते सव्वा हात रिते, ही सुद्धा म्हण फिल इन the ब्लँकसाठी खूप महत्वाची आहे. उधारीचे पोते सव्वा हात रिते म्हणजे उधारी घेतलेल्या गोष्टीमध्ये तोटा हा ठरलेलाच असतो, हे नक्की ध्यानात घ्या. उधारीचे पोते आणि रिते या दोन वर्डावर खूप महत्वाचा फोकस करा. उधारीचे पोते सव्वा हात रिते.
त्याच्यानंतर पुढची म्हण आहे उंदराला मांजर साक्ष, म्हणजे एखादी वाईट कृत्य करताना एकमेकांना साक्ष देणे, हे सिंपलच आहे. त्याच्यानंतर पुढची म्हण आहे उचलली जीभ लावली टाळ्याला, म्हणजे कोणत्याही गोष्टीचा विचार न करता बोलणे. हां, तर या अर्थाने ती उचलली जीभ लावली टाळ्याला असं आपण म्हणतो. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, म्हणजे एखादा प्रसंग हास्यास्पद ठरेल अशा प्रकारचा उतावळेपणा दाखवणं, त्या अर्थाने ही म्हण वापरली जाते, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग. त्याच्यानंतर पुढची म्हण आहे ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. ही एक बऱ्याच अर्थानं वापरलं जातं. ते म्हणजे कोणत्याही चांगल्या गोष्टीचा किंवा एखाद्याचा चांगुलपणा असेल तर तो प्रमाणाबाहेर त्याचा फायदा घेऊ नये, त्याला म्हणतात ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. त्याच्यानंतर पुढची म्हण आहे एक ना धड भाराभर चिंध्या. एक ना धड भाराभर चिंध्या म्हणजे एकाच वेळी अनेक कामे अंगावर जर तुम्ही घेतली करायला तर ती सर्व कामं अर्धवट होण्याची शक्यता किंवा अशी अवस्था असते, त्याला एक ना धड भाराभर चिंध्या असं आपण म्हणतो. पुढची म्हण आहे एका माळेचे मणी, म्हणजे सगळीच माणसे सारख्या स्वभावाची नसतात, म्हणजे एकाच माळेचे मणी सगळीच माणसे सारख्या स्वभावाची अशा अर्थाने घेतलेली म्हण एका माळेचे मणी. त्याच्यानंतर एका हाताने टाळी वाजत नाही, म्हणजे दोघांच्या भांडणामध्ये पूर्णपणे एकट्यालाच दोष देता येत नाही, म्हणजे हा दोष तर त्या कृत्यामध्ये असणारा दोष दोघांचाच असणं, म्हणजे एखाद्या कृत्यामध्ये दोघंही दोषी असणं, या अर्थाने ही म्हण वापरली जाते, एका हाताने टाळी वाजत नाही. त्याच्यानंतर पुढची म्हण आहे एकावे जनाचे करावे मनाचे. सिंपलसी म्हण आहे, म्हणजे लोकांचं ऐकून घ्यावं आणि जो डिसिजन घ्यायचा तो तुम्ही स्वतःच योग्य असावा तो घ्यावा. त्याच्यानंतर पुढची म्हण आहे एका मान्यात दोन तलवारी राहू शकत नाहीत, म्हणजे दोन तेजस्वी माणसं एकत्र गुणागोविंदानं नांदू शकत नाहीत किंवा दोन सवती जर एका घरामध्ये असतील तर त्या सुख समाधानानं राहू शकत नाहीत, तर एकाच मान्यात दोन तलवारी राहू शकत नाहीत. त्याच्यानंतर पुढची म्हण आहे ओळखीचा चोर जीवे ना सोडी, म्हणजे ओळखीचा शत्रू हा अनोळखी शत्रूपेक्षा नेहमीच धक्कादायक किंवा धोकादायक असतो. म्हणजे ओळखीचा चोर जीवे न सोडी हे लक्षात घ्या, म्हणजे ओळखीचा शत्रू हा नेहमी अनोळखी शत्रूपेक्षा नेहमीच धोकादायक असतो. कर नाही त्याला डर कशाला, म्हणजे ज्याला काही गुन्हा किंवा वाईट कृत्य केलेलंच नाही त्याला शिक्षा होण्याचं भय काय कशासाठी, अशा प्रकारची ती म्हण आहे. त्याच्यानंतर कामापुरता मामा ताकापुरती आजी ही सुद्धा म्हण खूप महत्त्वाची आहे, म्हणजे आपले काम करून घेईपर्यंत एखाद्याशी आपण गोड बोलणं, त्या अर्थानं वापरलेली म्हण कामापुरता मामा आणि ताकापुरती आजी. त्याच्यानंतर पुढची म्हण आहे काळ आला होता पण वेळ आली नव्हती, म्हणजे नाश होण्याची वेळ आली असताना देखील थोडक्यात बचावणं, त्या अर्थानं वापरलेली म्हण आहे काळ आला होता पण वेळ आली नव्हती. त्याच्यानंतर पुढची म्हण आहे कानामागून आली आणि तिखट झाली, म्हणजे मागे पाठीमागून येऊन परचट होणं, या अर्थाने ही म्हण वापरली जाते.
करावे तसे भरावे, म्हणजे तुम्ही जसं कृत्य कराल ना तसंच तुम्हाला त्याचं फळ भोगावं लागेल. जर तुम्ही चांगलं कृत्य केलं तर तुम्हाला चांगलं फळ भोगायला लागेल, जर तुम्ही वाईट कृत्य केलं तर तुम्हाला त्याचं वाईटच फळ मिळणार आहे. त्यानंतर पुढची म्हण आहे, कधी गाडीवर नाव तर कधी नावेवर गाडी. ही सुद्धा खूप महत्त्वाची, म्हणजे सर्वच परिस्थिती कायम सारखी राहत नाही माणसाच्या जीवनात. माणसाच्या जीवनात कधी कधी त्याला श्रीमंती येऊ शकते, कधी कधी तो गरीब पण होऊ शकतो. म्हणजे कधी गाडीवर नाव तर कधी नावेवर गाडी, ही सुद्धा म्हण खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर आपली आजच्या लेसनमधली शेवटची म्हण ती म्हणजे कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. म्हणजे आपलाच माणूस हा आपल्याच नाशाला किंवा आपल्याच पराभूताला कारणीभूत असतो, त्याला कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ अशा प्रकारची म्हण वापरलेली आहे. म्हणजे या लेसनमध्ये आपण काय केलंय, जे महत्त्वाच्या म्हणी होत्या त्यातल्या बऱ्याचशा म्हणी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. पुढच्या भागामध्ये राहिलेल्या म्हणी कव्हर करणार आहोत. दररोज थोड्या थोड्या म्हणी एक एक टॉपिकवरच्या अशा आपण घेणार आहोत. तर या लेसनमध्ये I hope की तुम्हाला लेसन आवडलं असेल. जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण लेसन शेअर करा. धन्यवाद.